नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातली एक बातमी आहे. gajanankirtikar यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी एका पत्राद्वारे केली गेली आहे आणि हे पत्र उपनेते शिशिर शिंदे यांनी थेट मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे दिलेलं आहे. शिंदेंच्या शिवसेनेतला हा अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत gajanankirtikar यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी उपनेते शिशिर शिंदे यांनी केलेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेतला हा अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर येताना दिसतोय. मुख्यमंत्री eknathshinde यांना हे पत्र लिहिलंय, ज्याची दृश्य स्क्रीनवर आपण एकीकडे बघतोय. शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते शिशिर शिंदे यांनी हे पत्र लिहिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे gajanankirtikar यांची पक्षातून हकालपट्टी केली जावी अशी मागणी केलेली आहे. आपण सध्या ही पत्राची दृश्य पाहतोय. शिशिर शिंदे जे उपनेते आहेत शिंदेंच्या शिवसेनेचे, त्यांनी हे पत्र लिहिलंय मुख्यमंत्री eknathshinde यांना आणि पक्षातले ज्येष्ठ नेते असणारे gajanankirtikar यांची पक्षातून हकालपट्टी केली जावी, त्यांनी पक्षविरोधी कारवाई केली असं म्हणत त्यांना पक्षातून पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी अशा पद्धतीची मागणी या पत्राद्वारे त्यांनी केली आहे. तर हे पत्र ज्यांनी लिहिलंय ते स्वतः शिशिर शिंदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. स्वागत आहे शिशिरजी तुमचं पुढारी न्यूजवर. काय नेमकी मागणी तुम्ही या पत्राच्या द्वारे केलेली आहे, काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, माझं म्हणणं एकच आहे, gajanankirtikar गजाभाऊ आम्ही त्यांना प्रेमाने म्हणतो, आदराने म्हणतो.
हम्म
गजाभाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि आता ज्येष्ठ नेत्यांनी ते मार्गदर्शकाच्या भूमिकेत असावं.
हम्म
शिवसेनेच्या पक्षाच्या शिस्तीला कोणत्याही प्रकारची बाधा येऊ नये किंवा शिवसैनिकांच्या मनोधैर्यावर परिणाम होऊ नये अशा प्रकारची वक्तव्य कोणीही करू नयेत अशा प्रकारची माझी भावना आहे आणि होती.
हम्म हम्म
म्हणूनच त्याच भावनेतून मी हे पत्र पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांना लिहिलेलं आहे.
हम्म बर, पण शिशिरजी, जर वक्तव्यांचा प्रश्न असेल तर मग पक्षाकडून समजूत घातली जाण्याचा सुद्धा प्रकार अनेकदा घडतो. अशा पद्धतीनं थेट हकालपट्टी करण्याची मागणी जर होत असेल तर विरोधकांना सुद्धा आयती संधी आहे की पक्षातला अंतर्गत वाद चव्हाट्यावर येतोय असं म्हणण्याची.
मी असं म्हटलं की गजाभाऊ आणि मी आम्ही एका शिस्तीत वागणारे कार्यकर्ते आहोत आणि हा काही आपसातला दोघांमधला कुठल्यातरी पदासाठी चाललेला वाद नाहीये.
हम्म हम्म हम्म
पक्षासंबंधी माझ्या भावना अधिक तीव्र असतील किंवा माझ्या भावनांचा उद्रेक झाला असेल, मी जे काही काल बघितलं त्यावरून हे घडलेलं आहे.
बर हम्म
आता याच्यात मुख्य नेते शिंदे साहेब हे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून हे प्रकरण मिटवून टाकतील.
बरं शिशिरजी, मुख्यमंत्री या सगळ्याची दखल घेतील असं तुम्हाला वाटतंय? काय नेमकं त्यांच्याकडून प्रतिसाद तुम्हाला अपेक्षित आहे यावर?
मला असं वाटतं की आता परत पक्षांतर्गत मामला झाला हा इथे चांगल्या पद्धतीने सुटेल आणि त्याच्यामध्ये काही म्हणजे विरोधकांच्या हाती काही लागेल असं मला मुळीच वाटत नाही, तशी मला पूर्णपणे खात्री आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद शिशिरजी, तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.
धन्यवाद.
तर gajanankirtikar यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी करणारं जे पत्र शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांना आता दिलंय त्यावर मुख्यमंत्री दखल घेऊन नेमकं काय पाऊल उचलतात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.